नमस्कार, शिवशाही पैठणमध्ये सर्वांचं स्वागत. आणि शिवशाही पैठणी आज घेऊन आले शिवशाही लाडकी बहीण योजना. तर ही योजना एकदम सुंदर अशी आहे आणि या योजनेअंतर्गत तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी नवीन नवीन ऐकायला भेटणार आहे आणि तुम्ही पण खुश होणार आहे का ही योजना आहे नक्की. तर आपण सर्वात पहिले या योजनेचा शुभारंभ करू आणि मग योजनेची माहिती मी तुम्हाला नंतर देतो. तर आमच्या आजी.
नमस्कार.
शिवशाही लाडकी बहीण योजना जसं तुम्ही बघितलं, ह्या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार आहे 22,500 रुपयाची पैठणी, ती पण फक्त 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 18,000 रुपयामध्ये. आणि सोबतच तुम्हाला EMI चा ऑप्शन पण मिळणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला काय काय मिळणार आहे, तुम्हाला काही गोष्टी सांगतो की आपण याच्यामध्येच 50 लोकांचा ग्रुप तयार करणार आहे. 50 लोकांनी प्रत्येक महिन्याला 1500-1500 रुपये गोळा करायचे आहेत महिन्याच्या 15 ते 20 तारखेमध्ये. तर एक महिन्याच्या 1 तारखेला पण भाग्यवान विजेता ठरवणार आहे. त्या भाग्यवान विजेत्याला पुढचे उर्वरित हप्ते भरण्याची गरज नसणार आहे. सो तुम्ही समजू शकता की 1500 रुपयात तुम्हाला मिळणार आहे 22,500 रुपयाची पैठणी. अशी धमाकेदार शिवशाही लाडकी बहीण योजना आहे. ह्या योजनेचे काही नियम अटी आहेत, मी तुम्हाला काही उरलेत का?
एका ग्रुपमध्ये 50 सदस्य.
जसं मी तुम्हाला सांगितलं, एका ग्रुपमध्ये 50 सदस्य राहणार आहे. 1500 रुपये एंट्री फी राहणार आहे. 15 ते 20 तारखेदरम्यान तुम्ही पैसे भरायचे आहे. प्रत्येक महिन्याला एक भाग्यवान विजेता ठरणार आहे. अजून काही?
इच्छुक सदस्यांनी आपले नाव, मोबाईल नंबर.
हा, तर तिथं शेवट रे. तर ह्या लाडक्या बहिणी योजनेअंतर्गत एक जरा अजून अटी आहेत. जे पहिले 5 भाग्यवान ठरतील, 6 भाग्यवान ठरतील, त्यांना मिळणार आहे शिवपदरची साडी, म्हणजे की 16,500च्या रेंजची आहे आणि खूप सुंदर अशी आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता, ही पैठणी मी तुम्हाला दाखवतो. ही पैठणी जर का पहिल्या हप्त्यात तुम्हाला मिळते, 1500 रुपयात तुम्हाला ही साडी मिळते. तुम्ही विचार करा. म्हणजे की इतकी भारी सुंदर साडी फक्त 1500 रुपयात माझ्या घरच्यांना पण अजून मिळाली नाही. तुम्ही जर का भाग्यवान असाल.
तर तुम्हाला ही साडी पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या हप्त्यात मिळाली तरी तुम्ही भाग्यवान, खूप भाग्यवान आहात. जर का 6 हप्त्यानंतर जर का मिळाली तर ही तुम्हाला हस्तकला पैठणी भेटणार आहे. हस्तकला पदरची पैठणी, याची किंमत आहे 19,500 रुपये. तर ह्या हस्तकला पैठणीमध्ये तुम्ही बघू शकतात मोठ्या मोराचा पदर आहे. साडी बघा तुम्ही, जर का तुम्ही म्हणजे जर का तुमचा 7व्या हप्त्यात नंबर लागतोय, फक्त 8-9 हजार रुपयापर्यंत तुम्हाला 19,500 साडी भेटणार आहे. म्हणजे तुम्ही किती लकी आहात जर का तुम्हाला ही साडी भेटली तर. आणि एकही भाग्यवान तुमचं नशीब नाहीच लागलं, भाग्य नाही लागलं तरीही तुम्ही नाराज होऊ नका, कारण की 18,000 रुपयामध्ये, कारण की 12 हप्ते 1500-1500 रुपये भरल्यानंतर होता 22,000 रुपये, 18,000 रुपये. आणि 18,000 मध्ये तुम्हाला 22,500 रुपयाची ही महाराणी पैठणी, जसं मी तुम्हाला लास्ट टाइम दाखवलंच की ही ती तरी सेमी होती, ही पूर्ण हस्तकला प्युअर पैठणी. आणि ही पैठणी तुम्हाला फक्त 18,000 मिळणार आहे, तेही वर्षभरात. तर तुम्ही साडी बघा, तुम्ही आत्ताही जाऊन बघू शकता, 22,500 ला रुपया पण डिस्काउंट होत नाही शिवशाही पैठणीमध्ये. पूर्ण ऑल ओव्हर बुट्टे आहेत. जेव्हा तुमचा नंबर लागेल किंवा तुमचा पूर्ण 12 हप्ते होईल तर शिवशाही तुम्हाला ऑप्शन दिले, अवेलेबल ऑप्शन्स किती कलर कॉम्बिनेशन मध्ये आहे तुम्ही निवडू शकतात. हा पूर्ण खेळ ऑनलाईन घेतला जाईल. सो तुम्ही जर का शिवशाही लीडरच्या कोणाच्या संपर्कामध्ये असेल तुम्ही त्यांना विचारू शकता कशा पद्धतीने आहे, ते तुम्हाला ह्या ग्रुपमध्ये ह्या योजनेमध्ये सामील करून घेतील. आणि काही अडचण असली तर कमेंट नक्की सांगा, कमेंट नक्की करा, त्या कमेंटला आम्ही तुम्हाला रिस्पॉन्स देऊच. ही योजना कशी वाटली कमेंट नक्की करा.
एक वरदान स्वरूप दाखवणार.
तर हा सर्वात मोठा प्रश्न हा होता की परत बऱ्यापैकी लोकांना मध्येच अडचणी वगैरे येतात, पण हा ग्रुप अशा पद्धतीने बनवल्या कारणाने तुम्हाला रिफंड होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या.
पेमेंट.
हा, आणि पेमेंट ही 15 ते 20 तारखेमध्येच द्यावा. तुम्हाला 5 दिवसाचा कालावधी दिला आहे, झालं तर 15 तारखेलाच करत जा किंवा 20 तारखेपर्यंत तुम्ही करतच जा. ह्या दोन गोष्टी सर्वांनी लक्षात ठेवा, सर्वात महत्वाच्या गोष्टी आहे. रिफंड होणार नाही हा पण सर्वात महत्वाचा मुद्दा होता याच्यामध्ये. आणि तुम्हाला जर काही असे सहभाग घ्यायचा असेल तर नाव, मोबाईल नंबर, तुमची थोडी माहिती टाकून तुम्ही ग्रुपमध्ये सहभाग घेऊ शकता. तर तुम्हाला ही लाडकी बहीण योजना कशी वाटली कमेंट नक्की करा. आणि शिवसेनेची अशी योजना तुम्हाला पुढे पुढे मिळतच राहणार आहे. शिवसेनेचे भाग्यविजेता असू द्या किंवा भिशी पदक असू द्या, ती तर आहेच, पण ह्या रक्षाबंधनाला शिवशाही लाडकी बहीण योजना पण सुरू केली आहे. आणि मला असं वाटतं प्रत्येकाने सदस्यत्व स्वीकारावं, प्रत्येकाने एंट्री करावी. आपली सेव्हिंग म्हणून पुढच्या वर्षी लग्न कार्य काही असेल तुमच्याकडे एक महाराणी पैठणी किंवा प्युअर सिल्क पैठणी तरी असेलच, तुम्हाला त्याचा प्राऊड 100% असेल. आणि या शिवशाही पैठणीचा सर्वांनी लाभ घ्यावा की ह्या योजनेचा. खूप खूप धन्यवाद.